पांडुरंगजी दाभाडे सर नांदेडवरून आपल्यामध्ये उपस्थित राहिले. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना या ठिकाणी स्वागत करायचं आहे. पांडुरंग दाभाडे सर, त्यानंतर चंद्रकांत घाडगे सर तयार राहतील.
मी पांडुरंग दाभाडे, नांदेडहून आलो. माझ्या कवितेचं नाव आहे प्रेमभंग झाला. नात्यामधला प्रेमभंग झाला. अगोदर प्रेमभंग होता, आता नात्यामधला कसा प्रेमभंग एका शब्दात सांगतो. प्रेमभंग झाला मज, प्रेमभंग झाला रे, नात्या नात्यामधला सारा आज प्रेमभंग झाला रे. भूक लागली वासनेची, जन्मदात्या लागली, छळ करून तिचा बाजारी विकू लागली. प्रेमभंग झाला मज, प्रेमभंग झाला रे. बाप लेकी नात्यामधला प्रेमभंग झाला रे. मोडीला संसार आपल्याच कन्येचा, मोडीला संसार आपल्याच कन्येचा, लुडबुड करुनी घात केला नात्याचा. प्रेमभंग झाला मज, प्रेमभंग झाला रे. मायलेकीच्या नात्यामधला आज प्रेमभंग झाला रे. बहीण तुटली भावाची, भाऊ तुटला बहिणीचा, दोन पैशासाठी सारे करती कोर्ट कचेऱ्या. प्रेमभंग झाला मज, प्रेमभंग झाला रे. पवित्र नात्यामधला आज प्रेमभंग झाला रे. सोडली सखे तू मज वाऱ्यावर, उरला नाही आता मज कुणाचा आधार. प्रेमभंग झाला मज, प्रेमभंग झाला रे. प्रियकर प्रेयसीच्या नात्यामधला प्रेमभंग झाला रे. प्रेम आपुलकीचे सारे आज मिटून जातील का रे? प्रेमभंग झाला मज, प्रेमभंग झाला रे. नात्या नात्यामधला सारा प्रेमभंग झाला रे. धन्यवाद.